नमस्कार. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रातील आज आपण आणखी एक प्रसंग पाहणार आहोत. खरं म्हणजे संतांचे वाङ्मय हे अभ्यासपूर्वक असून आपल्या जीवनाचे सार्थक करणारे असतात. या आमच्या प्रसारमाध्यमाचा उद्देश हाच की त्याची तोंड ओळख व्हावी. तुम्हाला हे आवडल्यास नक्कीच शेअर करा. हरिओम. आत्तासे वासुदेव शास्त्री बुवांना श्री दत्तप्रभूंचे आदेश होऊ लागले होते. जणू श्री दत्तप्रभू शास्त्रीजींशी बोलतच असत. एका श्री दत्त जयंतीस वासुदेव शास्त्री यांचे नरसोबावाडीस जाणे झाले. त्यावेळी त्यांचा तिकडचा मुक्काम 3-4 महिने अधिक झाला. वाडीस असताना वासुदेव शास्त्रींना संन्यास घेण्याची ओढ लागली. त्यावेळी श्री दत्तप्रभूंचे सांगणे झाले की ते 7 वर्षे माणगावास राहणार आहेत. त्यामुळे त्यांनी आपला संन्यास घेण्याचे बेत रद्द केला आणि पुढील व्यवस्थेकरता माणगावी येण्यास निघाले. वाटेत कोल्हापूर येथे आई महालक्ष्मीचे दर्शन घेतले व एक दत्तमूर्ती घेऊन माणगावी जावे असे त्यांना सारखे वाटू लागले होते, म्हणून ते त्याच्या शोधात होते. पण पैशाची सोय कशी व्हावी या चिंतेने त्यांनी तो दत्तमूर्ती घेऊन जाण्याचा मनसुबा मनातच ठेवला. शास्त्री बुवा तसेच पुढे जाऊ लागले. जाताना कागल या गावातून सहज बाजारपेठेतून ते फेरफटका मारावयास निघाले. त्यावेळी एका मूर्तिकाराच्या दुकानाकडे सहज त्यांची नजर गेली. ते तिथे उभे राहून त्या मूर्त्या बघत होते. त्या मूर्तिकारास शास्त्री बुवांना मूर्ती देण्याविषयी आधीच दृष्टांत झाल्यामुळे तोही त्यांच्या शोधातच होता. आणि अचानकपणे शास्त्री बुवांना समोर पाहिल्यावर त्या मूर्तिकाराने आपणहून बाहेर येऊन शास्त्री बुवांना म्हणाला, तुम्हाला मूर्ती हवी असल्यास ती कशी पाहिजे तेवढे सांगा, मी त्याप्रमाणे हवी तशी तुम्हाला मूर्ती बनवून देईन. पैशाची अजिबात काळजी करू नये. असे ऐकल्यावर शास्त्रीबुवाने त्यांना आपल्याला कशी मूर्ती हवी याचे वर्णन केले. त्या मूर्तिकाराने 8 दिवस इथेच मुक्काम करण्याचा शास्त्रीबुवांना विनंती केली. 8 दिवसात मूर्तिकाराने शास्त्रीबुवांना हवी तशी सुंदर मूर्ती तयार करून दिली. वासुदेव शास्त्रींनी आपल्याजवळ असलेला 1 रुपया त्यास मोबदला म्हणून दिला. त्यावेळी तेथे जमलेल्या काही मंडळींनी आपल्या आपल्यातच आपसुकचपणे वर्गणी काढून त्या मूर्तिकाराला त्या मूर्तीचे पैसे दिले. त्या मूर्तिकाराने आपले जीवन सार्थक झाल्याचे वासुदेवांना सांगितले. ती मूर्ती 7 बोटे उंचीची, द्विभुज, वर अभय कर देणारी, सिद्धासनात बसलेली अशी पितळेची होती. आता याचा मतितार्थ काय होईल बरे? पहा, स्वप्नामध्ये कधी कधी आपल्याला संत महात्म्यांचे, भगवंताचे एखादे रूप, मंदिर किंवा आपण ज्यांना श्रेष्ठ मानतो असे एखादे व्यक्तिमत्व आपल्याला दृश्य म्हणून पाहायला मिळते. हे सर्व जे असते ती तर शुभ लक्षणच आहेत. याला कारण एकच असते की त्यावेळी आपले चित्त सत्वगुण प्रधान झालेले असते. कधी कधी असेही होते की स्वप्नात आपल्याला महान व्यक्ती किंवा ईश्वर शक्ती उपदेश देते, दीक्षा देते, मंत्र सांगते. ही गोष्ट प्रारब्धात येणाऱ्या घटनांची चाहूल असू शकते. अशा वेळी तो आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. सामान्य माणसाला हे समजणे फार कठीण असते. पुष्कळ वेळा हे प्रसंग अनुत्तरितच राहतात आणि अनुचित आणि अनावश्यक अशी कामे आपल्याकडून केली जातात. यावेळी सत्सत विवेक बुद्धीचा कौल घेऊन कामे करावी लागतात. कारण काही वेळा असेही दिसून येते की स्वप्नात दिसलेले प्रसंग जे आपण अनुत्तरित म्हणून सोडलेले होते ते आता प्रत्यक्षात घडत असताना आपल्याला नंतर अनुभवास येते.
काय गंमत आहे नाही? आपण पांघरून घेऊन शांत झोपतो आणि स्वप्नांच्या दुनियेत जातो. आपण झोपत असतो तेव्हा आपल्या अस्तित्वाची थोडी तरी जाणीव असते का हो आपल्याला? किंबहुना आपल्या आजूबाजूला काय चाललेले आहे याची जराही कल्पना आपल्याला नसते. म्हणजे त्याचं अस्तित्व असूनही आपण अस्तित्वात नसल्यासारखेच असतो. स्वप्नात आपण आपलं अस्तित्व जगत असतो, अनुभवित असतो. ते स्वप्नात असूनही आपल्याला सत्य वाटतं, पण ते असतं झोप असेपर्यंत. जागेपणी वास्तव्यात असतो आणि जागे झाल्यावर झोपेचंही अस्तित्व आपल्याला जाणवतं. आपण झोपेत होतो याची स्मृती आपल्याला होते आणि जागेपण काय आहे हेही कळतं. इथं लक्षात घ्या, Sadguru किंवा ईश्वराकडे हीच किमया असते. आपल्याकडे असलेल्या ज्ञानाचा घास तो आपल्याला भरवत असतो आणि ते ज्ञानामृत आपल्या सेवनानंतर माया आणि सत्य यादी भेद आपल्याला समजावयास लागतो. जसे जागृती आणि झोप या दोघांमधील अस्तित्व आपल्याला कळतं. आता याच्या मतितार्थाकडे वळू. आपल्याला स्वप्न पडतात ती आपल्यावर झालेल्या संस्कारानुसार, हे आपण मागच्या भागात पाहिलं होतं. हे संस्कार झोपेत प्रगट होऊन आपल्या समोर स्वप्न म्हणून साकार उभे राहतात, साकारतात. ते संस्कार म्हणजे नेमके काय? संस्कार हे दोन प्रकारचे असतात, संचित आणि प्रारब्ध. संचित संस्कार झालेले त्याच्यामुळे पडलेले स्वप्न फक्त घडलेल्या प्रसंगामुळे आलेल्या अनुभूतीची स्मृती जागृत करू शकतात. भविष्यात घडणाऱ्या कोणत्याही गोष्टीची ते आपल्याला जागृती देऊ शकत नाहीत. प्रारब्ध संस्कार हे संचित संस्कारापेक्षा वेगळे असतात. ते प्रारब्धात घडणाऱ्या गोष्टीची पूर्व सूचना आपल्याला देत असतात किंवा भविष्यात एखादी गोष्ट पूर्वनियोजित जनरहाटीवर घडून आणणारी असेल तर ती आज्ञा म्हणून किंवा आदेश म्हणून आपल्याला सांगितली जाते.
संचित संस्काराचा संबंध फक्त भूतकाळाशीच असतो, तर प्रारब्ध संस्कार हे भूत आणि भविष्य या दोघांशी निगडीत असतो. स्वप्नांचा काळही ठरलेला असतो. पहा, मध्यरात्री पडलेली स्वप्न ही सहसा तामसी स्वरूपात असतात, तर मध्यरात्र उलटून गेल्यावर जी स्वप्न पडतात ती राजस स्वरूपात असतात. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर पडलेली स्वप्न ही सात्विक असतात, कारण ते प्रारब्ध संस्काराने घडलेली असतात. त्यालाच आपण दृष्टांत म्हणतो. ही स्वप्ने मनावर बिंबून राहतात. जागे झाल्यावरही आपल्याला त्याची जाणीव असते. आपण स्वप्नात काय पाहिले हे आपल्याला आठवत असते. तर संचित संस्कारांनी पडलेली स्वप्न ही चित्रपटासारखी समोर साकार होऊन निघूनही जातात. त्यांच्या स्मृती पुसल्याही जातात. जागे झाल्यानंतर स्वप्न संपते, आपल्याला काहीही आठवत नाही किंवा अंधुक अंधुक असे आठवत असते, स्पष्ट असे काहीही आठवत नाही. ही स्वप्ने संचित संस्काराने पडलेली असतात. स्वप्न संपले की सर्व संपते, याची जाणीवही संपते. अशी ही स्वप्नांची दुनिया आहे. असो, इथं थांबू आणि पुन्हा भेटू दुसऱ्या भागात. धन्यवाद.